आज आपण बनवणार आहोत कलिंगडाच्या सालीचा हलवा. चवीला अगदी दुधी भोपळ्याच्या हलव्याप्रमाणेच लागतो आणि दिसायलाही त्याच पद्धतीने दिसतो. कोणाच्याही लक्षात येणार नाही की हा कलिंगडाच्या सालीचा हलवा आहे. झटपट होणारी तितकीच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेही बघायचे. यासाठी मी येथे कलिंगडाच्या साली स्वच्छ धुवून घेतल्या. धुतल्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आणि मागची जी साल आहे ती साल काडीनं काढून टाकायची. सालीचा जितका जाड भाग आहे तो सगळा काढून टाकायचा आहे. त्यानंतर किसणी घ्यायची, किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. किसल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा दिसतोय. याच पद्धतीने सगळा किस करून घेऊयात. कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप टाकायचे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर हा किस टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मंद आचेवरती खमंग वास येईपर्यंत चांगला हा किस परतून घ्या. जोपर्यंत साजूक तुपामध्ये हा किस व्यवस्थित शिजला जात नाही तोपर्यंत परतत राहायचे. किस हलका ब्राऊन रंगावरती परतल्या गेलाय आणि मऊसुद्धा झालेला आहे. यामध्ये 1 कप दूध टाकूयात. दूध टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित शिजून घ्यायचंय. सध्या कलिंगडाचा सीझन आहे तर या पद्धतीचा हलवा एकदा नक्कीच करून बघा, खूपच छान आणि चवदार असा लागतो. आवडीनुसार साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर परत एकदा सगळं एकत्र करून 2-3 मिनटं शिजवून घ्यायचंय. हळूहळू मिश्रण दाट व्हायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. यामध्ये ड्रायफ्रूट, वेलची पूड हे सगळं टाकून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्या. गरमागरम असा आपला कलिंगडाच्या सालीचा हलवा तयार आहे. यामध्ये तुम्ही खवाही टाकू शकता. अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी तुम्ही बघता पण रेसिपी फक्त बघू नका, तर त्या घरी करूनसुद्धा बघा. कशा वाटल्या, कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.